उद्दिष्टाच्या दुप्पट उद्दिष्ट म्हणजे जवळजवळ वीस लाख घराचं उद्दिष्ट महाराष्ट्रासाठी मिळालं. ते राज्यातल्या देशातल्या कुठल्याही राज्याला आजपर्यंत मिळालेल्या उद्दिष्टापेक्षा अधिकचं उद्दिष्ट आता आपल्या महाराष्ट्राला मिळालं. आणि ते उद्दिष्ट मिळाल्यानंतर शंभर दिवसांचा मुख्यमंत्री महोदयांचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये अठरा लाख एकावन्न हजार घरांना एका दिवशी एका वेळी राज्यातल्या लाभार्थींच्या घरांना मंजुरी देण्याचं काम ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून झालं. आणि हे होत असताना अगोदर घराचा काम चालू करावं, घराचं त्यानंतर घराचा हप्ता द्यावा ही भूमिका आजपर्यंत होती. परंतु आता आम्ही हे काम चालू होत असताना चौदा लाख एकाहत्तर हजार लाभार्थ्यांना आपण घरकुलाचं काम चालू होण्यापूर्वीच पहिला हप्ता आपण दिलेला आहे. आणि इथून पुढं घरकुलाला च्या लाभार्थ्यांना कुठल्याही परिस्थितीत त्यांना घरकुलासाठी पैसे कमी पडणार नाही आणि त्यांचा हप्ता वेळेवर मिळेल अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे आणि त्या अनुषंगानं काम चालू आहे. मला सांगायला आनंद होतो की ज्या घरकुलाच्या रकमेमध्ये पन्नास हजार रुपयाची वाढ या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून केली आणि आता घरकुलाला जवळजवळ दोन लाख दहा हजार रुपयाची अमाऊंट एका घरकुलाला मिळते. आणि हे देत असताना त्या लाभार्थ्यांच्यासाठी सोलर पॅनल टाकून मोफत वीज देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून आता होणार आहे. आणि या लाभार्थ्यांना जास्तीत जास्त कशी मदत सरकारच्या माध्यमातून होईल या संदर्भात सरकार प्रयत्नशील आहे. आणि दुसरा विषय की आता यातून काय ज्या लोकांना अजून घर मिळालं नाही, ज्या लोकांना घराची आवश्यकता आहे, जे लाभार्थी अजून वंचित आहे, अशा लाभार्थ्यांचा सर्वे करण्याचं सूचना आता सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे शिंदे साहेब आता राज्यामध्ये एकही लाभार्थी किंवा गरजू माणूस घरापासून वंचित राहिला नाही पाहिजे अशा पद्धतीची भूमिका सरकारची आहे. आणि हे असताना अनेक ठिकाणी आपण बघतो की लाभार्थी आहेत पण त्यांना घर बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही. अशा भूमिहीन लाभार्थ्यांना ज्यांना जागा नाही अशा लाभार्थ्यांना जागा देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून गायरांची जागा देण्याचा निर्णय घेण्यात आला, गावठाणची जागा देण्याचा निर्णय घेण्यात आला. आणि आता या दोन्ही गोष्टी करत असताना तरी एखाद्या गावात जर ते उपलब्ध नसेल तर आता लाभार्थ्यासाठी जागा खरेदीसाठी पूर्वी पन्नास हजार रुपये देण्यात येत होते, आता एक लाख रुपये एका लाभार्थ्याला जागा खरेदी करण्यासाठी आपण देण्याची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं या राज्यातला एकही लाभार्थी घरापासून वंचित राहिला नाही पाहिजे, गरजू घरापासून वंचित राहिला नाही पाहिजे ही भूमिका सरकारच्या माध्यमातून आम्ही घेतलेली आहे. आणि देशाच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं उद्दिष्ट आम्ही समोर ठेवून पुढे काम करण्याची भूमिका या निमित्तानं ग्रामविकास खात्यानं सरकारनं घेतलेली आहे. हा आता शिंदे साहेब, आपण पक्षाच्या भूमिकेतनं कधी बाहेर पडणार आणि विकासाच्या कामाच्या भूमिकेत आपण राजकारण आणू नये. हे जे लाभार्थी वीस लाख आहेत ते कुठल्या पक्षाच्या सरकारनं बघितलेलं नाही. आलेल्या प्रत्येक लाभार्थ्याला प्रत्येक लाभार्थ्याला घर देण्याची भूमिका सरकारनं घेतलेली आहे. तर माझी विनंती या माध्यमातून राहील की आपण विकासाच्या कामात गरजू लोकांच्या, गरिबांच्या घराच्या योजनेमध्ये राजकारण आणू नये आणि अशा पद्धतीने या योजनेला बदनाम करण्याची भूमिका आपण घेऊ नये, हे या निमित्तानं मी आपणाला सभा सदस्यांना सांगणार आहे.